नाशिक अंबड सातपूर लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी या ठिकाणी कल्पतरू युवा फाउंडेशन यांच्या वतीनं भव्य साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. प्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते साईबाबांच्या मूर्तीची आरती करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक अश्विन महाजन आणि अनिल माळी होते. धार्मिक आणि सांस्कृतिक भव्य सोहळ्याचं यावेळेस आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खानदेश कलाकार यांचा गायन नृत्य कार्यक्रम रंगला. गायक सचिन कुमावत, विनोद कुमावत, भैया मोरे, भैया माळी, हितेश शिवदे, राकेश माळी आणि मेघा मुसळे यांनी सादर केलेल्या सुरेल गीतांनी वातावरण भारावून गेलं होतं. अभिनेत्री कावेरी पाटील आणि ऋतुजा घोडतुरे यांनी सादर केलेल्या नृत्याविष्कारांना प्रेक्षकांनी उत्स्फूर्त दाद दिली. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मधुकर जाधव, माजी नगरसेवक नंदू जाधव, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका हर्षदा गायकर, माजी नगरसेवक सचिन बोर, माजी नगरसेवक स्वप्नील पाटील, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, धीरज शेळके, निवृत्ती इंगोले, प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, संदीप गायकर, बाळा निगळ, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, आकाश पवार, शिवाजी माळी, प्रवीण नागरे, दीपक गांगुर्डे, नागराज माळी, सुखदेव माळी, गुलाब माळी, गोविंद माळी, संदीप तांबे, खुशाल आयरे, यशवंत पवार, अशोक पारखे, लखन कुमावत, सतीश खैरनार, रवी देवरे आणि सूरज महाजन यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास कल्पतरू युवा फाउंडेशन, खानदेश फाउंडेशन, श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्था आणि अनिल माळी मित्रपरिवार, त्याचबरोबर परिसरातील सर्व नागरिक, मित्रपरिवार, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी अश्विन महाजन यांच्या दोन जुळ्या मुलांचा ऋत्वी आणि रेयांश यांचा अभिष्टचिंतन सोहळा सर्वांच्या आशीर्वादात आणि उत्साहात पार पडला. वाढदिवसानिमित्त केक कापून आनंद सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व मित्रपरिवारांना विशेष मेहनत घेतली. धार्मिक भंडारा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि नागरी उपस्थितीमुळे हा सोहळा भाविकांच्या मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
साई भंडारा आणि लोकगीतांचा कार्यक्रम, खानदेश सिंगर हा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने सर्वांनी हजेरी लावली आणि त्या खरंच या मुलांचं तर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खरंच ते भाग्यवान आहे की त्यांचा पहिला वाढदिवसाला माझ्या मते कमीत कमी इथे 15 ते 20 हजार पब्लिक होते आणि सर्व सिंगर कलाकार यांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप छान असा कार्यक्रम साजरा केला. साईबाबांचे गाणे असतील, इतर खानदेशी गाणे असतील, सुंदर असा कार्यक्रम झाला. सर्वांनी त्याचा आनंद घेतला आणि याबद्दल आलेल्या सर्वांना महाप्रसाद आहे, तो महाप्रसादही सर्व घेत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि आपल्या मार्फत या दोन्ही मुलांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखी, समृद्धी, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्यदायी जावो. त्यांची सर्व इच्छाकांक्षा या मुलांच्या पूर्ण होत, याच सदिच्छा शुभेच्छा त्यांना देतो. जय हरी.
जय खानदेश.
माझे लहान बंधू अश्विन महाजन यांच्या दोन्ही मुलांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा साई भंडाऱ्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या उत्तर महाराष्ट्रातील खानदेश सुपरफास्ट खानदेश कलाकार, सिंगर, ॲक्टर, सर्वच तोलामोलाचे कलाकार या ठिकाणी आम्ही आयोजित केले होते. त्यांचा सुंदर असा सुश्राव्य साई गीतांचा, कानबाई मातेच्या गीतांचा आणि आमच्या खानदेश गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. मी या दोन्ही माझ्या पुतण्यांना, पुतणीला मनापासून भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, ते आयुष्यभर निरोगी राहो, हीच त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आमच्या या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन सर्व परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील जेही तोलामोलाचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित झाले, त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी हार्दिक आभार मानतो.
पण माझ्या विनंतीला मान देऊन जो वेळात वेळ काढून सर्वजण राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातले सर्व माझे ज्येष्ठ श्रेष्ठ तोलामोलाचे सर्व जेवढे जवळचे मित्रपरिवार आलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानतो. आपण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच माझ्या दोन्ही मुलांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण जो मोलाचा वेळ दिला त्याबद्दल मी आपला कायम ऋणी राहील. असेच प्रेम आणि अशाच शुभेच्छा आम्हाला कायम आमच्या परिवाराला आपण देत राहा, हीच सदिच्छा आणि शुभेच्छा.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.